सातारचा आणणारी व्यक्ती होती अनिल सरावणे चोराडेकर. पंजाब राज्यात हा खेळ एकोणीसाव्या दशकाच्या सुरुवातीपासून चालू होता. अनिल सरावणे चोराडेकरांना खबर लागली, चित्त्याच्या चप्पल पडणाऱ्या धपक दौराने धावणारा श्वान पंजाबात अवतरला. परदेशात अनिल सरावणेचे पाय व्हायले पंजाबात. सात ऑक्टोबर दोन हजार चार ला अनिल सरावणेनं महाराष्ट्रात पहिला ग्राउंड श्वान दाखल केला. वाघ्या रंगाची मादी, नाव तिचं सिंड्रेला, गाव तिचं चोराडे, तालुका तिचा खटाव, जिल्हा तिचा सातारा. असे सरावण्यानं पहिली मादी दाखल केली चोराड्यात. आणि याच चोराड्यात आगळ्या वेगळ्या शरीराचा चित्त्यागत दिसणारा, चित्त्यागत धावणारा चपळ प्राणी चोराड्यात दाखल झालेला श्वान. बाजूच्या शिकारी मंडळींना खबर लागली, चोराड्यात मांदियाळी झाली शिकाऱ्यांची. यांनी सांगितलं श्वानाचा खेळ कसा आहे काय आहे समजून सांगितलं. भारतरत्न ज्यांच्या हाताना भारताचं संविधान लिहायचं काम झालं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सवानिमित्त चौदा एप्रिल दोन हजार पाच ला महाराष्ट्रातल्या मातीत पहिलं श्वानचं मैदान आयोजित झालं. ठिकाण होतं चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तारीख होती मैदानाची पहिल्या महाराष्ट्रातल्या चौदा एप्रिल दोन हजार पाच. असा हा श्वानशर्यतीचा खेळ दोन हजार पाच पासूनच चालू आहे आणि खऱ्या अर्थानं श्वानशर्यतीच्या खेळाला दोन हजार सोळा ला रंग भरला. पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पवार पारगावकरांच्या वाढदिवसाला औचित्यानं महाराष्ट्र ग्राउंड क्लबचे माजी अध्यक्ष संजीव पवार पारगावकरांनी मैदान आयोजित केला. ठिकाण होता पारगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तारीख होती अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सोळा. सोळा महाराष्ट्रातलं पहिलं मैदान खटाव तालुक्यात झालं. मोटरसायकल पहिल्या नंबराला बक्षीस. डे नाईट मैदान सकाळी दहा वाजता फेरा चालू झाला, रातच्या एक वाजता बक्षीस वितरण होऊन पूर्ण झाला. पावणे बाराला फायनल पळा. असं पहिलं मैदान, दोनशे श्वानांची विक्रमी नोंद. नरगट वेगळा आणि मादी गट वेगळा. नरगटाला मोटर सायकल मोटरसायकल त्यात माद्यांना सुद्धा प्रवेश होता. खुला गट त्याचं नाव. असं अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सोळा ला कारकिर्दीचा पहिला मैदान खेळायला पाऊल ठेवला मैदानात. नाव होतं श्वानाचं गोल्डन एक्सप्रेस सिगरेट. पहिल्याच मैदानात मोटरसायकलचा मालक मालक पैलवान ग्रुप विखळे मायणी कंदूर म्हासूर नाका. आयुष्यातलं पहिलं मैदान सिगरेटच्या आणि मालकाचं पहिली मोटरसायकल आयुष्यातली मिळवून दिली. बजाज सिटी हंड्रेड गाडीचा मालक गोल्डन एक्सप्रेस सिगरेट. पारगाव डर्बीचा पहिल्या डर्बीचा मालक महाराष्ट्राचा.